Dharashiv Lok Sabha मतदारसंघात सर्वसामान्यांचे नेते म्हणून ओळखले जाणारे ओमराजे निंबाळकर जवळपास 3,30,793 इतक्या विक्रमी मतांनी विजयी झाले आहेत.
40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची यावर 2024 मधली जी लोकसभेची निवडणूक होती त्याच्यामध्ये सर्वात जास्त मते श्री ओमप्रकाश गोपाल सिंह उर्फ ओमराजे निंबाळकर यांना 7,48,752 अशी एकूण मतं त्यांना प्राप्त झालेले, त्यांना विजयी उमेदवार म्हणून घोषित करण्यात येते.
आशीर्वादानं, सामान्य लोकांच्या विश्वासानं मला वाटतं हा विजय या ठिकाणी साध्य झालेला आहे. आणि विजय हा जबाबदारीनं, कुठलाही विजय हा संयमानं स्वीकारणं गरजेचं आहे. जितक्या जास्त मतानं आपल्याला लोकांनी विश्वास दाखवलाय, मला वाटतं तितक्या अधिकची जबाबदारी माझ्यावर आहे आणि मी त्या ठिकाणी ही जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे पहिल्यापेक्षा अजून दुप्पट तिप्पट ताकदीनं काम करून पार पाडेल.
घ्यावं. फक्त पुढारी घेतले म्हणजे जनता मागे येत नसते. ह्या धडा धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेने आज दिलेला आहे विरोधकांना.
पडल्याच्या नंतर काय होतंय?
दादा, मला सांगा, जिल्ह्याच्या विकासासाठी काय विजन असणार आहे?
निश्चितपणे धाराशिव जिल्हा हा देशात मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3चा आहे. हे काय आपल्या जिल्ह्यासाठी भूषण नाही आहे, ही अतिशय शर्मेची बाब आहे. आणि मला वाटतं ह्या पद्धतीचं गुणांकन आपल्याला जे मिळालेलं आहे, या पद्धतीचं डिग्रेडेशन, मागास जिल्ह्याच्या यादीत, दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपण क्रमांक 3ला देशात गेलो, मला वाटतं तिथनं आता सुधारणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मला जे जे काही करता येईल ते ते प्रामाणिकपणे करायचा मी प्रयत्न करेन.